भारतीय जनता पक्षाने आज पुन्हा बेरजेचे राजकारण करत कर्जतमधील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पुंडलिक पाटील यांचे पुत्र पंकज पाटील यांना गळाला लावले. आज पेण येथे झालेल्या कार्यक्रमात पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये पंकज पाटील यांनी भाजपत प्रवेश केला. गेले काही महिने कर्जत तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे बेरजेचे राजकारण सुरू आहे. अन्य पक्षातील नाराजांना भाजपचे दरवाजे खुले करून देण्यात आले. गेले अनेक दिवस कर्जतमधील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बंधू पाटील अस्वस्थ आहेत. त्यातच खांडपे ग्रामपंचायत निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे ते वेगळा निर्णय घेतील अशी कर्जतच्या राजकारणात चर्चा सुरू होती. मात्र बंधू पाटील यांनी मात्र थेट भाजपत न जाता आपल्या मुलाचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतलाय. पेण येथे झालेल्या एका कार्यक्रमात रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी मंत्री रविशेठ पाटील, तालुकाध्यक्ष पंढरीनाथ राऊत, दीपक बेहरे, सुनील गोगटे, दिनेश सोलंकी, नेरळ शहराध्यक्ष अनिल जैन, प्रवीण पोलकम यांच्यासह अनेक स्थानिक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आपल्या मुलाला हा मार्ग दाखवताना बंधू पाटील यांनी मात्र भाजप प्रवेश का टाळला याची चर्चा येथे सुरू होती.
आज या सर्व वैचारिक द्वंद्वाला कुठेतरी पूर्णविराम मिळाल्यासारखा वाटतो आहे. अनेक उदाहरणं आपल्याला ध्यानात ठेवली तर तुमचं एक ॲम्बेसेडर कार असेल किंवा फिएट असेल किंवा नोकिया मोबाईल असेल, यांनी काळानुरूप बदल काही केले नाहीत, त्याच्यामुळे ते काळाच्या पडद्याआड गेले. आज काँग्रेसमध्ये जिल्ह्यामध्ये तसं बघितलं तर, तालुक्यामध्ये बघितलं तर काम करायला तेवढासा वाव कुठे मिळेल असं वाटत नाही आणि म्हणून आम्हाला या पक्षामध्ये, भाजपामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत की ज्यांची कार्यकुशलता असेल, नेतृत्व असेल, प्रशासनाला वाकवण्याची त्यांची जी धमक कर्जत नगरपालिकेमध्ये बघायला मिळाली किंवा आपण सारेच जण ते जाणता आहात, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि प्रशांतदादांसारखं तरुण जिल्हाध्यक्ष इकडे लाभलेला आहे. आता रविशेठ पाटीलही भाजपामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री हे सुद्धा डेरेदाखल झालेले आहेत. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली चांगली विकास कामं कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुका असेल, इकडे करण्याचा चंग आम्ही सगळ्यांनी बांधलेला आहे आणि म्हणून आम्ही आज भाजपामध्ये प्रवेश करत आहोत.
भारतीय जनता पार्टीमध्ये आज रायगड जिल्ह्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी गेल्या वर्षभरामध्ये ज्या वेगानं जोमानं काम केलेलं आहे त्या कार्यशैलीकडे पाहता अनेक लोकांनी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकत भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये सामील व्हायला सुरुवात केलेली आहे. निश्चितपणानं या सर्व सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांचं आम्ही सारे स्वागत करतो. मग ते पेण तालुक्यातले कार्यकर्ते असू द्यात, कर्जत तालुक्यातले कार्यकर्ते असू द्यात अथवा अन्य सर्व तालुक्यांमधले कार्यकर्ते, या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
रायगड माझासाठी अजय गायकवाड, कर्जत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.